वांग्याच्या भाजीला नवऱ्यापर्यंत, पोरापर्यंत, आवडलं आवडलं तर खार वाटलं तर सासूला थोडी थोडी बहुत नाराजीने नंदेला, आनंदाने मैत्रिणीला खाऊ घालता. तुमची मर्यादा आहे. आईचं कौशल्य, स्त्रीचं कौशल्य, बऱ्याच जणांना वाटतं की पाककला हे काय कौशल्य आहे का? पाककला कौशल्य काही फारसा कालावधी नाही, वर्ष 2 वर्षाचा कोर्स नाही, BSc MSc नाही. पाककला हा एक मोठा अभ्यासक्रम आहे. तो अभ्यासक्रम कुठून सुरू होतो? तो अभ्यासक्रम सुरू होतो, पोरगा बायकोला नवरा म्हणतो, तुझ्या हातचं मला काही खावंच वाटत नाही, तुझ्या हाताला चवच नाही. संपतो कुठं? पोरगा आईला म्हणतो, आई तुझ्याशिवाय मला कुठलंच खाऊ वाटत नाही, मी सगळीकडे खाऊन आलो, तुझ्या हाताला जी चव आहे ती मला जगात कुठं अनुभवायला नाही मिळाली. ह्या कालावधीचा जो कोर्स आहे, अभ्यासक्रम आहे, तो आईच्या, बहिणीच्या, ताईच्या कौशल्याचा अभ्यासक्रम आहे. आपण सगळ्या गोष्टींचा अभ्यास करतो, तसाच कौशल्याचा अभ्यास आहे. उमेदमध्ये आपल्या प्रत्येक गोष्टीला गती मिळते. माझ्या आईला, माझ्या बहिणीला, माझ्या सगळ्या ताईंना असं वाटतं की मी करते तर काय करते? मी माझा येसर मसाला करते, मी माझे पापड करते, माझ्या कुरडया करते, माझ्या पापड्या करते. जशी 12 मैलावर मराठी भाषा बदलत जाते, तसे 12 मैलावर कुरड्या पापड्या बदलत जातात, भाकरी करायची पद्धत बदलत जाते, भाजीचा स्वाद बदलत जातो. आणि या सगळ्या गोष्टीला आजच्या जगामध्ये जेव्हा आपली क्रयशक्ती वाढली, आपल्याला खर्च करायची क्षमता वाढली, खर्च करायची इच्छा वाढली, अशा वेळी आपल्या उपक्रमाला चालना देण्यासाठी एवढं मोठं देश आहे जिथे की प्रचंड मोठी लोकसंख्या आहे. भारतात आज भांडवलच हे आहे की आपली प्रचंड मोठी लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येला आपल्याला सगळ्यात मोठं ग्राहक वर्ग असा आहे जो आपल्याला चालना देणार आहे. आपल्याला 8 दिवस 15 दिवस एखादा ब्रँडेड गोष्ट खावी वाटते, पण ब्रँडेड गोष्ट संपल्यानंतर आपल्याला वाटतं की नाही, मला आता येसरवडी खावी, मी आज डुबुकवडी खावी, मी आज उबरहांडी खावी, मी आज दही धपाटं खावं, 10 प्रकारचा मसाला खावा. आपण मसाल्यापुरते मर्यादित आहोत का? नाही. आपला मसाला पापड लोणची वगळून आपला सगळा उमेदचा महिला बचत गट आता पुढे जायला निघाला. मी आता ताईंना बघितलं, मावा कुल्फी, आईस्क्रीम, फालुदा असा पदार्थ बघितला. तिकडे दोन ताई अशा बघितल्या ज्यांनी की रोज अगदी मोबाईलचं वॉलेट, मोबाईलचं पॉकेट तयार केले. वेगवेगळ्या प्रकारच्या हळदी मसाले अशा पद्धतीने तयार केल्या. कुरड्या, पापड्या, खारवड्या अशा गोष्टी तयार केल्या, ज्या गोष्टींना प्रचंड मागणी आहे. अगदी कॉर्पोरेट लेवलला सुद्धा आपण या गोष्टी जर आज आपण बघायला गेलो तर अगदी 10 ग्राम, 8 ग्रामच्या चिप्स आपण 10 रुपयाला विकत घेतो. त्या मानानं आपल्या या गोष्टी अतिशय वाजवी दरामध्ये उपलब्ध आहेत. या गोष्टीला आपण भर दिला पाहिजे. आपलं कर्तव्य कुठं आहे त्याबद्दल मी आपल्याला एक साध्या साध्या चार ओळी सांगतो. बाज की उड़ान बाकी अभी, इस परिंदे का इम्तिहान बाकी है अभी, अभी तो लांघा है मैंने समुद्र को, अभी पूरा आसमान बाकी है अभी. हे आपल्या उमेदसाठी मला बोला वाटतं. मागच्या वर्षभरामध्ये मी योगायोगाने इथंच होतो. सीओ साहेब येण्यापूर्वी मी तुमच्याशी समरस झालो होतो. महालक्ष्मी सरसला मुंबईलाही आपण चांगल्या गतीनं पाठपुरावा केलाय. 3-4 गोष्टींचा चांगला उपक्रम राबवा. तुमची आर्थिक शिस्त चांगली आहे का? हो, चांगलीच आहे, पण ही आर्थिक शिस्त अजून चांगली करायचा प्रयत्न करा. आपल्याला मर्यादेमध्ये जीएसटीचं बंधन नाही आहे. ज्या मर्यादेमध्ये आपल्याला जीएसटीचं बंधन नाही त्या मर्यादेमध्ये आपण ते उपक्रम चालू आहेत. बँका सुद्धा तुमच्या सगळ्या सवयींवर अतिशय खुश आहेत. अगदी एकही गट आपला NPA झालेला नाही. प्रत्येक बँकेने ची इच्छा आहे की आम्ही आपले ॲडव्हान्सेस, आम्ही आपले कर्ज उमेदच्या बचत गटांना देऊया, जेणेकरून उमेदलाही गती मिळेल, त्यांनाही सेक्युअर फायनान्स मिळेल. सेक्युअर फायनान्स हा क्षमतेवर नसतो तर इच्छाशक्तीवर असतो. पैसे वापस करण्याची क्षमता असणं वेगळं आणि इच्छाशक्ती असणं वेगळं. इच्छाशक्ती जर नसेल तर क्षमता असलेला माणूस पैशाचं परतफेड करत नाही, पण इच्छाशक्ती असेल तर जेव्हा क्षमता येईल तेव्हा माणूस कर्जाची परतफेड करतो. आणि आपल्या उमेद गटाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय, तर आपल्याला कर्जाची परतफेड करण्याची प्रचंड इच्छाशक्ती आहे आणि या इच्छाशक्तीवर आधारित आपण आपल्या आर्थिक शिस्ती सांभाळायच्या आहेत. पुढच्या 5-6 दिवस हा जो कार्यक्रम चालणार आहे हा कार्यक्रम आपल्यासाठीच आहे का? नाही आहे. एवढ्या 100 गटांसाठीच आहे का? नाही आहे. हा कार्यक्रम या 100 गटापासून ज्या जिल्हाभर असलेल्या गटांसाठीच्या प्रेरणा आहे. तुम्ही या गटात कार्यक्रमाच्या आधारावर आमचे ब्रँड अँबॅसेडर आहात, उमेदचे ब्रँड अँबॅसेडर आहात. उमेदचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून या कार्यक्रमामध्ये तुम्ही तसा सहभाग नोंदवला तसाच आपल्या ग्रामीण पातळीवर सहभाग नोंदवावा. सर्व BMM ताई इथे आहेत. BMM ताईंनी या ब्रँड अँबॅसेडरनी काय काय काम केलं याचा छोटासा व्हिडिओग्राफिक एक सिनेमॅटिक्स तयार करावेत, छोटे रील्स तयार करावेत आणि कॉमेंट्स ऑफ करून असे रील्स आणि व्हिडिओग्राफी आणि सिनेमॅटिक्स सर्व तालुक्यामध्ये द्यावेत, जेणेकरून तुम्ही आताच्या आमच्या ब्रँड अँबॅसेडर असाल. पुढच्या फेब्रुवारीमध्ये जो महालक्ष्मी मिनी सरस होईल किंवा विभागीय सरस होईल, मागच्या वेळेस तर आपण विभागीय सरस सुद्धा घेतला होता आणि तिसरा महालक्ष्मी राज्य सरस होईल, त्यावेळी आपल्याला वेगवेगळ्या लोकांना आपला सहभाग नोंदवता येईल. मी आपल्याला अभिमानपूर्वक सांगू इच्छितो की महालक्ष्मी सरसमध्ये आपला महालक्ष्मी सरस मुंबई मध्ये आपला सहभाग सगळ्यात चांगला होता. आपल्या सगळ्या स्टॉल्सना खूप चांगली प्रशंसा मिळाली, अप्रिसिएशन मिळालं आणि आपण तिथं आपली केलेली कर्तव्यपूर्ती, आपलं प्रदर्शन आणि आपली काम अतिशय चांगलं होतं. त्याच्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मागच्या महिन्यापासून जे सगळे लोक व्यस्त आहेत त्या प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियाना विनंती करतो की उद्याचा दिवस हा पॉझिटिव्ह फ्रायडे ठरवावा. जे व्यस्त होते खूप दिवस की हे नाही केलं, ते नाही केलं, असं नाही केलं, तसं नाही केलं, हे करायला चुकले, ते करायला चुकले, ठीक आहे, त्या गोष्टीच्या गुणवत्तेवर मी आपल्याला बोलणार नाही, पण उद्याचा दिवस आजच्या या कर्तव्यपूर्तीवर पॉझिटिव्ह फ्रायडे करावा अशी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती करतो. सर्वांची दीदी संगीता देवी पाटील यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आदित्य जीवने साहेबांनी हा कार्यक्रम इम्प्लिमेंट केला त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. आणि आजचा कार्यक्रमाला मला आणि पोलीस अधीक्षकांना बोलावलं, पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टी दाखवल्या, पुन्हा तुमच्यात सगळ्यात मिसळण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.